नमस्कार भाऊ, तुमचं आणखी ऑफिशियल चॅनल मध्ये स्वागत आहे. आता मराठी बिग बॉस येऊ राहिला आणि मराठी बिग बॉसची लोकांना खूप चिंता राहते, कारण की काय होतं, एकदा बिग बॉस संपला पुन्हा बिग बॉस कधी सुरू होतो हे सर्व लोकांना असं वाटत राहतं, कधी येईन बिग बॉस आणि बिग बॉस मध्ये कोण राहणार आहे. तर बिग बॉस मध्ये कोण कोण राहणार आहे तर मी तुम्हाला त्यांची नावे सांगणार आहे आणि ते किती पैसे चार्ज करणार आहे ते पण सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आता मराठी बिग बॉस लवकरच सुरू होणार आहे आणि त्यासाठी ना पहिले एक नंबर म्हणजे गौतमी पाटील राहणार आहे. कारण की गौतमी पाटीलला काय केलं मागच्या वेळेस, तर गौतमी पाटील खूप चर्चेमध्ये होते आणि ना आता ना काय वाटतं बिग बॉसला जास्त ऑडियन्स लागते, त्यामुळे साठी काय करणार आहे चांगले चांगले मोठे मोठे क्रिएटर बिग बॉस आणि गौतमी पाटील ना तर गौतमी पाटील राहणार आहे आणि ना गौतमी पाटील बरोबर प्रतीक शिंदे पण राहणार आहे.
नाही नाही सूरज चव्हाण काय?
तर गौतमी पाटील किती चार्ज करणार आहे तर तुम्हाला सांगतो, गौतमी पाटील एका शोचे ना दोन ते दोन ते अडीच लाख रुपये घेते, पण तसं पण आठवड्याला त्यांना मग बिग बॉस मध्ये ना चांगलं चांगलं त्यांना ना रेव्हेन्यू भेटन आणि ना एका आठवड्याला त्यांना आहे ना गौतमी पाटीलला दोन लाख रुपये भेटणार आहे आणि प्रतीक शिंदेला एक लाख रुपये भेटणार आहे. प्रतीक शिंदे पण जास्त मोठा क्रिएटर आहे आणि ना त्यांना त्यांची पण फॅन फॉलोइंग जास्त आहे. तर प्रतीक शिंदेने नवीनच आता ना एक फॉर्च्युनर गाडी घेतली होती ट्रिपल एक्का आणि त्याच्यामध्ये ते खूप व्हायरल झाले होते. जवळपास त्यांचे ना तीन ते चार महिन्यातच आहे ना एक मिलियन फॉलो झाले आता. आणि ना त्याच्यामुळे अजून नवीन नवीन युट्यूबर घेणार आहे. आता भाई शेठ गायकवाड सुद्धा राहणार आहे आणि भाई शेठला आणि भाई शेठ गायकवाडला आहे ना दहा हजार रुपये आठवड्याला देत जाणार आहे. कारण की ना भाई शेठ गायकवाड इतके ना भाई शेठ गायकवाड इतके फेमस रील स्टार नाहीये. तर आहे ना पण जर बिग बॉस जिंकले तर आहे ना वीस ते पंचवीस लाख कोणाला कोणाला पण भेटत राहते यासाठी ना. पण महाराज पण घेणार आहे, महाराज लोक घेणार आहे, आदित्य डेरे पण घेणार आहे. आदित्य डेरेची चर्च आणि आदित्य डेरेची इन्कम आहे ना त्यांची खूप जास्त आहे, पण ना त्यांना बिग बॉस मध्ये जास्त पैसे भेटणार नाही, त्यांना आहे ना फक्त दीड लाख रुपये भेटत जाणार आहे एका आठवड्याला. तर तुम्हाला काय काय वाटतं कोण जिंकणार आणि ना अजून कोण पण येणार आहे? आता ते मालिकेमधले जे राहतात ना क्रिएटर त्यांना पण आहे ना अजून ना त्यांना इन्व्हाइट गेलेलं आहे त्यांच्याकडून. आता काय होतंय काय नाही तुम्हाला लवकरच मी सांगेल, पण आहे ना ही फिक्स आहे गौतमी पाटील प्रतीक शिंदे हे दोन आहे ना फिक्स आहे. आता फक्त ना मोठं एक युट्यूबर घेते आणि जुने ते ते क्रिएटर आता खूप जुने झालेले आहे, ते जुने क्रिएटर एक ना एक घेतच असतात ती आणि डान्सच्या क्षेत्रातले पण घेत असत्या. तर आहे ना जुने क्रिएटर जुन्या मालिकेमधले ना कोणी कोणीतरी ना क्रिएटर घेणार आहे, कोणतरी हिरोईन हिरो किंवा असे पुढचं पाऊलमध्ये. आणि मराठी सिनेमे बरेच राहतात, तर मराठी मालिका खूपच राहत्या. मराठी मालिका आधी खूप प्रसिद्ध होत्या, एवढ्यात आता आहे ना कमी झाल्या. पण ते जुने आपण आहे ना कधी पाहिले होते जुन्या काळी, ते आता आहे ना बिग बॉस मध्ये राहणार आहे. तर आहे ना तर हा तर मराठी बिग बॉस लवकरच सुरू होणार आहे आणि मराठी बिग बॉसची चिंता कोणाकोणाला आहे आणि कोण कोण वाट बघून आहे बिग बॉसची, तर तुम्ही ना नक्की मला कमेंट मध्ये सांगा. तर जय श्रीराम.